आतमध्ये मॉनेस्ट्री बघा कशी, पूर्ण चायनीज इन्फ्लुएन्स आहे. किती सुंदर आर्किटेक्चर आहे बघा. एक व्हिएतनामचा फ्लॅग आहे आणि हा कुठला आहे माहिती नाही, पण बाहेरून सगळे बुद्धिस्ट फ्लॅग लावलेला आहे, पंचशील. आणि त्या कॅफेमध्ये बसलेलो तिथे. गोप्रो रिपेअरिंग सेंटरमध्ये जातोय. इथून ऑलमोस्ट चार किलोमीटर दाखवत आहे. आता थंडी भरपूर आहे आणि थोडं बघायचं पण आहे ना आजूबाजूला, तर म्हणालो चालत जाऊया. भरलेलं आहे, दिसतंय की नाही माहिती नाही, पूर्ण रोड जाम करून ठेवलाय. हा बघा, फ्रेश फ्रेश हा कॉफी स्टॉल प्रत्येकाकडे आहे. हे फर डिश आहे त्यांचे. हा दुपारचे साडेतीन वाजलेत, थंडी मजबूत आहे. <laughs> म्हणजे आणि न्यू इयरची शॉपिंगचं हे चाललं. ही बघ कॉफी आहे, कॉफीच्या सोबत म्हणजे लाईट कॉफी बनवतात, एकदम हार्ड कॉफी भरपूर कमी पितात. आणि चहा सुद्धा आहे त्या साईडच्या गल्लीमध्ये. तर तो तुम्ही काय बॉम्ब बघितला ते ना, म्हणजे गांजा पद्धतीने असतो तंबाखू, तर तो मोठा पाईपमध्ये भरून फुकतात हे लोक थंडीमध्ये. सेम अफगाणिस्तानमध्ये वगैरे बघितलंच, पण अफगाणिस्तानमध्ये गांजा आहे ऑलमोस्ट, इकडे तंबाखूसारखं आहे. थायलंडमध्ये सुद्धा बघितलं, त्यांना एक निकोटीनची एक वेगळी ॲडिक्शन आहे असं. ते फुटपाथवर रेस्टॉरंट आहे. वारा येतोय ना, त्याच्याने अधिक थंडी वाजते. हम्म. हे बघ, न्यू नूडल नूडल सूपचा फायदा काय की तुम्हाला एक तर नूडल सूप गरम असतात, म्हणजे पाणी असतं ना, सूप असतं त्याच्यामध्ये, आणि दुसरी गोष्ट पोट भरल्यासारखं राहतं. त्यामुळे तुम्ही काय म्हणतात ना, वारंवार खाण्याची गरज नाही. आणि आपल्याकडे जसं थंडीमध्ये चहा पिण्याचं हे आहे, क्रेज आहे, त्याची पण गरज नाही. हे वरती बघा रेल्वे ब्रिज आहे आणि खाली वस्ती बनवलेली आहे. आता मी जिथे राहत होतो तिथेच पोचलो फिरून फिरून, फक्त आलोय दुसऱ्या रस्त्याने, पण ठीक आहे. हा, हे भरपूर स्लिपरी आहे, साफ करतायत लोक, त्यामुळे आता मोबाईलने शूट करतोय कारण दुसरा ऑप्शन नाही आहे. आणि हे लोक भरलेले आहेत. हा, वेस्पा स्कूटर टू व्हीलर भरमलेले आहेत, त्याच्यामुळे कुठून कसे घुसतील काय सांगता येणार नाही. असं हे बघा, अशा पद्धतीने कॅफे असतात, छोट्या छोट्या सीट बनवलेले. हा, आपल्याला इकडून जायचंय. वा, वातावरण खरंच आवडलं मला. म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, आता फेब्रुवारी, मार्चमध्ये, आणि हे थंडच आहे, पण इकडे बर्फ पडत नाही या भागामध्ये. चायनाच्या साईडला कदाचित पडत असेल, कारण इथून चायना ऑलमोस्ट शंभर दोनशे किलोमीटरने बॉर्डर लागते. आणि मोस्टली इन्फ्लुएन्ससुद्धा आहे. म्हणजे आता मी ज्या रेस्टॉरंटमध्ये बसलो ते लोक चायनीजच बोलत होते, शिंगचांग चिंगचांग समजते, कारण इकडची जी भाषा आहे ती लोक भांडतात कसे मोठ्या मोठ्याने, तशा पद्धतीने हे नॉर्मल बोलतात, शांत नाही आहे. असं बघा, पुन्हा कॅफेटेरिया तिथे. याच्याने काय ते स्वतःचा कॉफी बिझनेससुद्धा प्रमोट करतात आहे.
लोक येतात आहे, बोलतायत, चर्चा करतायत. फक्त एक्सपेन्सिव्ह गाड्या तेवढ्या बघितल्या नाही आहे की लक्झरी गाड्या फिरवतात आहे. आपण एक गोष्ट आहे, इकडे व्यायाम, म्हातारे म्हातारे लोकंसुद्धा व्यायाम करतात आहे, कामं करतात आहेत. तुम्ही कम्पेअर करून बघा आपल्याकडच्या लोक जे यांची जी म्हातारी लोक आहेत, जे ज्या पद्धतीने कामं करतात, आपल्याकडे जे म्हातारे लोक तशा पद्धतीने काम करतात का? ते काय काम करतात? हे बघा, हे बानफू मॉनेस्ट्री काय माहीत, काहीतरी इव्हेंट आहे, कार्यक्रम आहे गव्हर्नमेंटचा. पोलीस लोक युनिफॉर्म सुद्धा भरभर लिहिले आहेत. हा, गाडी सजवण्याचे दुकान आले. इथे बघा काय केलंय, गौतम बुद्धांची मूर्ती वरती बसवलेली आहे गाडीच्या वरती. हा, पुढे सुद्धा अजून आहेत तीन. हा, ते बघा, ती हे उभे गौतम बुद्ध आहेत, त्यांची मूर्ती. हा. कुठे असं बघितलं नाही की मूर्तीच्या समोर म्हणजे काय म्हणतात ना, पूजा करत बसलेत अर्धा दिवस म्हणा किंवा सकाळ, ते अजून बघायला मिळालं नाहीये. आणि खरी चांगली गोष्ट आहे, कुठल्या देवाने माझी पूजा करा म्हणून सांगितलेली नाहीये. हा, दुकान आले. बापरे, ते यांच्यासाठी थंडी काहीच नाहीये. पण ए सीमध्ये तुम्ही चौदाला बसता ना, चौदा टेम्परेचरला, तो फील आलाय. सर्दी तर होणार आहे, त्याच्यात गोठा केलाय. आ.